नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहानी भाग दहामध्ये आपण पाहणार आहे. पोलीस स्टेशनमध्ये थोडा वेळ गेला आणि मीडियाच्या लोकांना फोटो डिलीट करायला सांगायचे म्हटलं तर त्यांना आणखीन मसाला मिळाला. फोटोसाठी म्हणून मीडियाच्या लोकांपर्यंत न जाणेच ठरवलं आणि पोलीस स्टेशनचं मॅटर रफादफा करून तो अमेयच्या कारमध्ये येऊन बसला.
रोहितने
सर, ती मुलगी तुम्हाला किती बोलली, मारलं पण, तरीही तुम्ही तिला डिफेंड केलं. सर, तुम्ही ठीक आहात ना? रोहित म्हणाला. अमेयने डोळे बंद करून सीटवर मागे डोके ठेवले. रोहितने ड्रायव्हरला इशारा केला आणि चालायला सांगितले. अमेयने क्षण पुन्हा आठवत होता. तिचा चेहरा त्याने नजर पूर्णपणे साठवून घेतला होता. विसरताही येणार नाही असा आजचे क्षण त्याच्या डोळ्यासमोर आले. गालात हसत त्याचा एक हात हा स्वतःच्या गालावर गेला. तिने मारलं खरं जोरात होतं, त्याला रागही आला होता, पण ती भेटली या गोष्टीचा इतका आनंद होता की ते मारल्याची जाणीवसुद्धा त्याला झाली नाही. ती तीच होती याची त्यांना पूर्णपणे खात्री झालेली होती. किती काही
बडबड करत होती ती.
पण तो फक्त मंत्रमुग्ध होऊन तिला पाहत होता. आणि त्याच्यानंतर त्याला रोहितचे शब्द आठवले की रोड रोमिओ जसे वागता तसं मी वागत होतो. मी खरंच असं वागत आहे का? इकडे आजीसोबत रिक्षात जात असताना प्राजक्तासुद्धा विचारात होती. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. ते सभ्य व्यक्ती होते, त्यांनी माझी मदत केली आणि मी स्वतःच्या विचारात होते. त्यामुळे मला वाटलं की कोणी मला चुकीचा स्पर्श केला म्हणून मी त्यांना मारलं. मला माफी मागायची होती. मी माफी मागितली पण ते काहीच बोलले नाही. त्यांना फार वाईट वाटलं असेल. असं कसं केलं मी? पुन्हा कधी जर मला भेटले तर मी त्यांची नक्की माफी मागेल. पण ते कोण होते? त्यांचं नावसुद्धा मला माहिती नाही. प्राजक्ता मनातल्या मनात विचार करत होती. काय गं प्राजक्ता, कसला विचार करतेस? आजीनी भानावर आणलं. काही नाही आजी, असंच. अगं प्राजक्ता, एक कानातलं कुठं गेलं तुझं? त्यांनी काळजीने विचारलं. आणि तेव्हा तिचं लक्ष अचानकपणे कानात गेले. तो झुमका तिकडेच पडला होता, जो घ्यायला ते खाली वाकली होती. काय माहीत आजी, पडला असेल कुठेतरी. तिला आता त्या आठवणी नकोशा होत्या.
तेव्हा तिचा जीव कासावीस झाला होता. पण आता या क्षणी प्रणयने दिलेले कानातले आता आपल्या आयुष्यात खरंच एवढे महत्त्वाचे आहेत का हा विचार ती करत होती. किती दिवस दुःख कवटाळून बसणार होती? त्या काठावर असताना तो तिचा विचार ती करत होती. प्रणय त्याच्या आयुष्यामध्ये पुढं गेला होता. मी अजूनही तेथेच आहे. ज्याला माझ्या भावनाही माहिती नाही त्याला दोष देऊन काय फायदा? त्याच्यामुळे मी दुःखी राहून माझ्या घरच्यांना दुःख का देऊ असंच वाटलं तिला. अमय घरी आला. पण तो येण्याआधीच तेथे अगोदर कुमार आला होता. कुठे होतास तू अमय? मी किती वेळची वाट बघत आहे. किती अर्जंट काम सोडून तुला भेटायला आलो. कुमार म्हणाला. एवढं कोणतं मोठं संकट आलंय तुझ्यावर कुमार की तुला माझ्या घरी यावं लागलं? तुला माहीत आहे माझ्या पर्सनल स्पेसमध्ये कोणी आलेलं मला आवडत नाही. आणि जर ऑफिशियल काम असेल तर ते ऑफिसमध्येच आपण करू. घरी घरी येण्याएवढी अर्जंट गोष्ट नसेल तर तुला माहिती आहे मी काय करेल. अमय रागात म्हणाला. त्याला बाहेरची लाईफ बाहेरच ठेवायला आवडत होती आणि घरची घरीच. त्यामुळे तो एकटाच त्या आराधना निवासमध्ये राहत होता. I know, I am sorry bro. पण मी ऑफिसमध्ये गेलो होतो तेथे तू नव्हता. पण माझ्याकडे एक खूप सुंदर स्क्रिप्ट आलेली आहे. खूप सुंदर lovestory आहे आणि आपण जर का ती lovestory वर फिल्म बनवायचा विचार केला तर मी सांगू शकतो की ही स्टोरीसुद्धा हिट राहील आपली. कारण खूप डीप स्टोरी आहे आणि त्यामध्ये खूप सुंदर शॉट्स लिहिलेले. मी ती स्क्रिप्ट पूर्ण वाचली. त्यावरून ती मला आवडत की आपण ही फिल्म करावी आपल्या प्रोडक्शन हाऊसतर्फे. lovestory आहे? अमयने विचारले. हो, lovestory आहे. लुक हे बघ आता ही आपली करंट फिल्म जी चालू आहे तिचं शूटिंग संपुष्टात आलेलं आहे. लवकरच पॅचअप होऊन जाईल. तोपर्यंत आपण या फिल्मची अनाउन्समेंटही करू शकतो. त्या स्क्रिप्टमध्ये खूप दमदार कॅरेक्टर आहे ज्यामुळे मला डायरेक्टर म्हणून असं वाटतं की ती फिल्म हिट होणार आहे. टेल मी, लव्ह म्हणजे काय? अमयने विचारले आणि कुमार विचारात पडला. असं का विचारतोस? म्हणजे आपण lovestory वर फिल्म बनवतो तर ते लव्ह म्हणजे नेमकं काय असतं? आजपर्यंत कुमार प्रोडक्शनतर्फे जेवढ्या लव्हस्टोरीवर फिल्म बनवून रिलीज केल्या आपण. तर ते प्रेम म्हणजे नेमकं काय? अमयने विचारले. अमय, तू आजपर्यंत कधीच लव्हस्टोरीत इंटरेस्ट घेतला नाहीस. स्क्रिप्ट वाचून तर मिस करतो. मग अचानक असं का विचारतोस? मी एक सिंपल प्रश्न विचारलाय. लव्ह म्हणजे काय? अजूनही त्याचा तोच प्रश्न होता. भयंकर जिद्दी आहे हा. कुमार मनात म्हणाला. लव्ह म्हणजे. लव्ह. आपल्यासारख्या फिल्म इंडस्ट्रीच्या लोकांसाठी लव्ह या शब्दाची खोली खूप मोठी आहे यार. कुमार म्हणाला. समजलं असेल तर बोलशील? अमय म्हणाला. प्रेम हा शब्द जरी ऐकला ना अमयने तर पूर्ण जग सोडून या शब्दाभोवती आपलं मन विरघाट्या मारत. प्रेम. खूप मोठ्या व्यक्तींनी म्हटलं आहे की प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आमचं सेम असतं. खरं आहे, प्रेम हे सगळ्यांचं सारखं असतं. पण ते वेळोवेळी बदलतंही हे तितकंच खरं असतं. प्रेम म्हणजे विश्वास जो आपण एकमेकांवर करतो. पण हाच प्रेमाच्या व्याख्या बदलतात जेव्हा ते प्रेम दोन भिन्न व्यक्तींमध्ये होतं. म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यातलं प्रेम वेगळंच असतं. कुमार म्हणाला. अमयने सर्व मन लावून ऐकलं. त्याने अंगातील ब्लेझर काढून बाजूला ठेवलं आणि उठून हॉलमधल्या पोर्चजवळ जाऊन उभा राहिला. दिग्दर्शक म्हणून कुमारकडे पुष्कळ प्रेमकथांचे विषय आलेत. त्यामुळे त्यातील एक भावना त्याला बोलणं कठीण नव्हतं. पण त्याच्या बोलण्याने इकडे अमयच्या मनातील भावना वेगळीच दिशा मिळवली होती. प्रेम म्हणजे कुणीतरी एक स्पेशल मुलगी. जिला पाहताच हृदयाची गती तीव्र वाढते. ती समोर असली ना की नजरेच्या कोपऱ्यातून तिला न जाणवू देता पाहण्याची धडधड करतो आपण. ती ओढ, तिला पाहता यावं म्हणून केलेला खटाटोप, त्या भावनांना प्रेम म्हणतात. हा या क्षणिक आकर्षणही म्हणू शकतो आपण. पण एक विशिष्ट वेळी ते आकर्षण नसून प्रेम आहे हेही जाणवतं आपल्याला. प्रेमाएवढी ताकद आहे ना अमयने की तिला जपण्यासाठी आपण आपलं अख्खं आयुष्य मेहनत करतो. तिच्या चेहऱ्याच्या हसण्यासाठी आपल्याला एक आंतरिक समाधान मिळतं. तिला काही झालं की जीव कासावीस होणं, त्यालाही तिच्याप्रती आपलं प्रेमच म्हणतात. एका व्यक्तीसाठी आपण काहीही करायला तयार असतो. आणि ही फक्त हेरगिरी करण्यासाठी वरवरची भावना नव्हे, तर मनाच्या खोल तळातून ही भावना जागी झाली की तुम्ही प्रेमात पडला हे तुम्हाला समजून जावं. प्रेम म्हणजे माया, आपुलकी, काळजी, आदर, विश्वास, कर्तव्य, त्याग असे कितीतरी शब्दांना प्रेमाच्या व्याख्या तयार होतील.
पण प्रेम म्हणजे समर्पण आहे. तिच्या पूर्ण अधीन होणं म्हणजे प्रेम. तिच्यात स्वतःला सामावून देणे म्हणजे प्रेम. थोडक्यात काय प्रेम हे आयुष्य आहे आणि आपलं आयुष्य म्हणजे तीच आहे. कुमार बोलून थांबला. Thank you Kumar, तू येऊ शकतोस आता. स्क्रिप्ट माझ्या कॅबिनमध्ये ठेवून दे. मी वाचून तुला कळवेल. अमेय कुमारला म्हणाला. तो तर त्याच्याकडे पाहतच राहिला. एवढा वेळ प्रेमाबद्दल भाषण देऊनही हा माणूस कामाच्या बाबतीतच बोलून राहिला म्हणून. त्याला या त्याला तर वाटलं काहीतरी मसाला न्यूज मिळेल. तो उठला आणि समुद्राकडे पाहत असणाऱ्या त्याला पाहून कुमारने नाही म्हणून मान हलविली. त्याला ऑफिसच्या गोष्टी घरी करायला आवडत नाही. त्यामुळे तो काही आता आपल्याला भाव देणार नाही म्हणून कुमारने तेथून निघून जाण्याचंच ठरवलं. समोर निळाशार पसरलेल्या समुद्राला अमेय हा आपल्या नजरेत टिपत होता. प्रेमाच्या व्याख्या, प्रेमातले शब्द सगळे काही एकाच जवळ येऊन थांबत होते आणि ते नाव होतं प्राजक्ता. हो, त्याला प्रेम जडलं होतं तिच्यावर. कसं काय, कुठली भावना आहे त्याला नाही माहिती. पण आपल्यामुळे तिला लज्जास्पद व्हावं लागेल ही भावना जेव्हा त्याला आठवायची तेव्हा त्याला त्याचा जीव कासावीस होत होता. आणि बस तेव्हा पासूनच तो तिचा जास्त विचार करायला लागला. म्हणून कदाचित हे प्रेम आहे का हे त्याला पडताळून पाहायचं होतं. आणि तिच्या विचारात, तिच्या सहवासातील क्षणांना आठवत तो झोपी गेला. पहाटे त्याला ती त्याच्या बेडरूममध्ये असलेली स्वप्ने दिसली, ज्याने त्याची पूर्ण झोप उडाली होती. आणि आता उशीला कवटाळून डोळे बंद करून थोड्या वेळपूर्वीच आपल्याला सुंदर असं स्वप्न पडलं होतं ते तो आठवत होता. स्वप्नातही तिला आपण स्पर्श केला ही भावना त्याच्या मनात गुदगुल्या निर्माण करून गेली. खरंच हे प्रेम असतं का? तिला भेटायची आस आता इतकी होती की एक क्षण तिच्यापासून दूर राहावं असं वाटत नव्हतं. बस तिला नजरेसमोर बघत बसावं. कसं शोधू आता प्राजक्ताला? कुठे आहे तू? तिला भेटायला जायचं असं त्याच्या मनात येत होतं. पहाटे तीन वाजता डोळे उघडून बसलेला अमेय आता खरंच रोमियो सारखा वागत होता. झोप तर उडालीच त्याची, पण त्याचबरोबर त्याला प्राजक्ताचा पत्ता हवा होता. आणि शेवटी त्याच्या अतिप्रिय व्यक्तीला त्याने फोन लावला.
फोनची रिंग वाजत होती. त्यामुळे दोन जीवांची झोपमोड होत होती. कारण मिठीत झोपलेल्या त्या
प्रियाला.
जमिनीवर फेकलेल्या पॅन्टच्या खिशातून फोन काढून बोलणे त्याला अति जीवावर आले होते. फोन तर कट झाला तेव्हा सुटलो असा भाव उमटले पण काही वेळाने दुसऱ्यांदा रिंग वाजली आणि यावेळी उठवावं लागणार होतं. कारण आता झालेल्या या एकोणिसाव्या मैत्रिणीला नाराज करणे जमणार नव्हते त्याला. कसंबसं आपलं उघडं अंग लपवत अंधारात जमिनीवर कपाळाची शोधाशोध तो करत होता. मनात फोन करणाऱ्याला
झापणारही होता.
पण त्याच्या पॅन्टऐवजी भलतेच हातात लागत होते. शेवटी फोन मिळाला आणि त्यावर अमय कॉलिंग पाहून धाबे दणाणले. पटकन त्याने फोन कानाला लावला. Hello sir. Rohit, police स्टेशनमधली पूर्ण फॉरमॅलिटी पूर्ण केली तेव्हा डिटेल्स दिल्या का? अमयने विचारलं. हा नक्की वेळा झाला का असा प्रश्न रोहितला पडला होता. पहाटे अडीच ला कोण फोन करतं? सर काय झालंय? एवढ्या रात्री अचानक का आठवलं? मी कुठेही तुमचं नाव नाही येऊ दिलं सर. रोहित म्हणाला. रोहितने तेथे जी माहिती दिली त्याची प्रिंट मिळेल का आपल्याला? अमयने विचारले. सर काय करायचं आहे त्याचं तुम्हाला? येणारी झोप उडवत रोहित अमयला म्हणाला. मला त्या रजिस्टरची प्रिंट हवी आता, कसंही करून. अमय म्हणाला. सर पोलीस मॅटर आहे. कशाला उगीच स्वतःला अडकवता आहात? मीडिया पर्यंत गोष्ट गेली तर प्रॉब्लेम होईल सर. रोहित म्हणाला. मी पाहून घेईन. तू एक काम कर आता तेथे ये पोलीस स्टेशनला मी ही निघालो. अमय उठत म्हणाला. रोहितने बेडवर नजर टाकली. पुन्हा प्रेमरसात न्हाऊन निघायचं की पोलीस स्टेशनमध्ये जावं या दोलनात स्थितीत होता तो. पण पहिले नोकरी मग छोकरी असा विचार करत कपडे चढवत अंगावर निघाला. चला रोहित पुन्हा ब्रेकअप होईल वाटतं. गाडीची गाडीची चावी घेऊन तो तेथून निघाला. काही वेळातच पोलीस स्टेशनला पोचला. पण त्या अगोदरच तो बाहेर अमयची कार उभी दिसली. तेथे थांबला. हुडी घातलेली, चेहऱ्यावर मास्क लावलेला, गॉगल लावलेला अमय त्याला ओळखायला आला नाही. नशीब कार होती. त्यामुळे ओळखलं त्याने.
याचा प्लॅन काय नक्की? रोहित मनातच विचार करत होता. किती वेळ रोहित? केव्हाची वाट पाहत आहे मी. अमय म्हणाला. सर आता तर काही वेळापूर्वीच झोपलो. तुमचा फोन आल्यावर झोप उडवून येईपर्यंत उशीर झाला. मला काय माहिती सर की काही इमर्जन्सी असेल म्हणून. काय झाले सर? येथे का बोलावलं? रोहितने विचारले. अमय ने मी गॉगल काढला. मास्क काढला आणि डोळे बंद करून काहीसा तो विचार करत होता. रोहित त्याच्या चेहऱ्याचं क्षणिक निरीक्षण करत होता. नक्की मॅड झाले हे. रोहित मनातल्या मनात म्हणाला. तोंडावर बोलायची हिंमत होईना. शेवटी दीर्घ श्वास घेऊन अमय बोलायला लागला. हे बघ दुपारी आपण जेव्हा आलो होतो तेव्हा पोलिसांनी आपलं नाव आणि त्या मुलीचं नाव लिहून घेतलं होतं. कोणती मुलगी सर? रोहित डोकं खाजवत म्हणाला. इडियट तीच मुलगी जी मंदिरात भेटली होती आपल्याला. अमय म्हणाला. हो ती का आज जिने तुमच्या कानाखाली मारली. रोहित म्हणाला आणि अमयने एका जळजळीत नजर टाकत रागात त्याला पाहिले. रागाने डोळे मोठे झाले होते. रोहितनी पटकन स्वतःची जीभ चावली. का माती खातोस मी? का माती खातो नेहमी? आता त्याच्या डोक्यात जसं बसलं होतं की आपल्या बॉसने आपल्या समोर थोबाडीत खाल्ली म्हणून तसंच निघालं तोंडातून. आणि यावेळी अमयही खजील झाला. प्राजक्ताने त्याला मारलं ही गोष्ट तो विसरू शकत नव्हता. पण रोहित आणि बाकीच्या ऑफिस स्टाफसमोर मारलं त्यामुळे त्याला ओशाळल्यासारखं झालं. दुसरा कोणी असता तर अमयने त्याची काय हालत केली असती माहिती नसतं. पण ती प्राजक्ता होती. Just shut up. Amay म्हणाला. ओह सॉरी सर त्या मॅडम का ज्यांना गैरसमज झाला होता? रोहितने अजून त्याला चिडवायला नको म्हणून गैरसमजच नाव दिलं. हो तीच. हे बघ पोलीस स्टेशनमध्ये जायचं आणि काहीही करून तिचे जर तिचं नाव आणि ॲड्रेस तेथे लिहिलेला आहे तो घेऊन यायचा. अमय म्हणाला. रोहित डोळे फाडून पाहायला लागला. अमय काय बोलला यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. ऐका सर जाऊ द्या ना. मुलगी होती चुकून गैरसमज होतात. तिने जसं मारलं पण म्हणून काय तुम्ही पण तिचा बदला घ्याल का? रोहित म्हणाला. अमयला आता राग येत होता. त्याला प्राजक्ताचा पत्ता कसाही करून पाहिजे होता. तिकडे रोहित पण चेहऱ्यावर प्रश्न घेऊन विचार करत होता. रोहित मी बदला वगैरे घेत नाही आहे. त्यावेळी तिची माफी मागायची राहून गेली.
मीडियामुळे. मला रीतसर माफी मागायची आहे म्हणून तू तिचा पत्ता घेऊन येशील का प्लीज? पहिल्या वेळेस त्याने प्लीज म्हटलं आणि इकडे त्याला हार्टअटॅक येता येता राहिला. आपला बॉस आपल्याला प्लीज म्हणत आहे ही गोष्ट काही त्याला पचत नव्हती. पण प्लीज म्हटलं तर करावंच लागेल. अरे सर सर प्लीज नका ना म्हणू. आणतो ना, आत्ताच आणतो. रोहित म्हणाला. काय आणतो? सोपी गोष्ट आहे का इन्स्पेक्टरला गुंडाळून आणणे? पोलीस स्टेशन आहे ते, आपल्या बापाचं घर नाही. अमयने चिडत म्हणाला. इकडे रोहितचा हात तोंडावर गेला. अशी मवाली भाषा अमयच्या तोंडून कधी ऐकली नव्हती. कदाचित फिल्ममधले डायलॉग्स बोलत असेल असंच वाटलं. हे बघ, याच्यामध्ये आपलं नाव यायला नाही पाहिजे. काहीही कारण काढून तिथे जा आणि तेथे रजिस्टरमधून तिचा ॲड्रेस काढून आण. पण लक्षात ठेव, आपलं नाव आलं नाही पाहिजे, नाहीतर त्यांना सांगशील. अमय म्हणाला. असं कसं सर, तुम्ही जाऊ शकता ना? अमय सुलतानेला कोण नाही म्हणेल? रोहित म्हणाला. इडियट, जर मला हे करता आलं असतं तर मी केलं नसतं का? मी तिथे गेलो तर त्यांना अमय सुलताने नाव माहीत पडेल. तसं उद्या बातमी असेल, पोलीस स्टेशनबाहेर अमय सुलताने आला होता म्हणून. पेपरवर छापून येईल. तुला कळलंय का काही? मी म्हणून तुझी मदत घेत आहे ना? आता पटकन जा आणि ॲड्रेस घेऊन ये. मला राग आणू नको. अमयने वैतागत म्हणाला. रोहित पटकन पळाला. डोकं खाजवता खाजवता विचार करत होता, आता पोलिसांना कसं गुंडाळायचं? पण त्याला काहीतरी आठवलं. तो पुन्हा माघारी अमयकडे आला. आला पण ॲड्रेस घेऊन. अमय म्हणाला.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.